हो साहेब, ते कर्जाचं पैक कुठं भरायचं असतं?
दाखव बघू कागद. शेत जमीन जप्तीची नोटीस आली होय. जा तिकडे जाऊन बसा.
आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार सत्ताधारी केंद्र सरकारकडून आतापर्यंत बावीस अब्जाधीशांचं सोळा लाख कोटी रुपयांचं कर्ज माफ करण्यात आलंय.
अहो, हे बघा ना हे.
ही अत्यंत धक्कादायक बाब आहे.
घ्या. इथं आपण राब राब राबायचं, शेतीला उत्पन्न नाही म्हणून कर्ज काढायचं, आणि हे सरकार श्रीमंत लोकांचं कर्ज माफ करतं.
शेतकरी विरोधी झालंय सत्ताधारी सरकार. तुतारीच्या साथीनेच देऊ बळीराजाला आधार. आता हीच संधी आहे, पक्क करूया. तुतारीच्या साथीने उज्ज्वल भविष्याचा निर्धार करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार.